नमस्कार, अक्षय कुमार माने.
ते हा तुमचा झेंडूचा प्लॉट किती क्षेत्र आहे सर?
7 गुंठ.
किती पासून चालू झालाय?
गणपतीच्या आधीपासून चालू.
बरं, किती तोडे झाले याचे?
10-12 झाले. एक कोडा 170-180 किलोचा व्हायचा. 20 तारखेला तोडला, 360 किलो गावला. तर आता काय आपण मार्केटला देतोय सरासरी कधी 80-70 भेटलाय, कधी 30-40, म्हणजे सरासरी काढलं तर 50 पर्यंत गेलं, 40, 30-35 हजार झाले.
7 गुंठ्यामध्ये 35,000 3 महिन्यामध्ये.
हो.
आणि हा तुमच्या डोक्यावरती दिसतोय प्लॉट, वरती वाढ झाली.
6 फुटाच्या आसपास. तुम्ही अजून कॅनोपी बघा. प्लॉट आता माणसांचं सगळ्या संपलं दिवाळीतलं. आता दसऱ्यात चालू झाले, ती गेल्या आठवड्यात चालू झालेलं प्लॉट. पाऊस 13 मेला चालू झालाय, ते अजून उघड नाही. आपण पाऊस लावला त्यावेळी पण उभ्या पावसातच लावला. आपली मर नाही काय नाही काय नाही. तर आपल्याला दिसतंय का बघा, काय बघा. आणि आता शेवटचाच तोडा करणार आहे आपण, कोणीपासून वापरतोय
या शेतामध्ये पाऊस झालाय ना आता?
पाऊस चालू, पाऊस उघडलायच कधी.
तरी पाणी साचलेलं नाही दिसत तुमच्या शेतात.
महत्वाचं तण पण लई कमी आहे.
हा.
तण अजिबात येत नाही एवढं. आता भांगलन बिंगलन काय नाही ह्याला. लावल्यापासून एकच भांगलन केलं स्टार्टिंगला, असंच प्लॉट आहे. कळ्या भरपूर आहेत ह्या बघा कळ्या. अजून ह्या फुलल्या नाहीत कळ्या. त्या बारीक कळ्या पण आहेत, आहे का बघा. हे अजून येणारी कळी आहे, दिसते का?
आहे ना.
येणारी कळी आत्ता, हो का, आहे का?
खर्च किती झालाय तुमचा या प्लॉट?
4800 रुपयाचा बेसळ फक्त.
म्हणजे 4800चा फक्त.
4800चा बेसळ, 5000 वरचा खर्च झाला फवारणी, परत Soil charger हे ते ILS.
म्हणजे 10,000त 34,000 भेटले. हा केशरी रंगाने पूर्णपणे बहारलेला आहे.
आणि कळी अजून बघा, तुम्ही म्हणताय सर, कळी बघा किती दिसते.
हो, आहे की.
आणि तेवढ्याच ताकदीने कळी निघते.
नाही, खरी जादू आहे.